Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क 9423264668.
चोराडे येथील बैठकीत सभासदांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या विद्यमान चेअरमॅननी शेतकऱ्यांनी अन्यत्र ऊस घातला म्हणून त्यांच्याकडून माफीनामा लिहून घेतला. मालकाकडून विश्वस्तांनी माफीनामा लिहून घेण्याचे हे एकमेव उदाहरण असेल. त्यामुळे सभासद यांचा करेक्ट कार्यक्रम करणार असल्याचं प्रतिपादन आमदार मनोजदादा घोरपडे यांनी केलं आहे. ते सह्याद्री साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी चोराडे, तालुका खटाव येथे सभासदांच्या बैठकीदरम्यान बोलत होते. यावेळी मार्केट कमिटीचे संचालक महेश घारगे, मसूर गटाचे उमेदवार वसंतराव जगदाळे, श्रीमंत कदम, अशोक साळुंखे, चोराडेचे युवा नेते श्रीकांत अप्पा पिसाळ, अभिजित पिसाळ, फौजी सोसायटीचे माजी चेअरमॅन सतीश पिसाळ, भैरवनाथ पतसंस्थेचे संचालक कृष्णात लोकरे, वसंत पिसाळ, प्रशांत पिसाळ आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना आमदार मनोजदादा घोरपडे म्हणाले की, सह्याद्री कारखान्याची निवडणूक दुरंगी होण्यासाठी प्रयत्न केले, परंतु काहींची भूमिका वेगळी होती. आज तिरंगी लढतीचा फायदा ते आमदार होते, त्यामुळे त्यांना झाला. आता मी आमदार आहे, त्यामुळे तिरंगीचा फायदा आम्हाला होणार आहे. सह्याद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून आपण निवडणुकीला सामोरं जात असून आपली निवडणूक निशाणी आहे छत्री. या छत्रीच्या चिन्हासमोर शिक्का मारून आपल्या पॅनलच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावे. तरी या कार्यक्रमास चोराड येथील ग्रामस्थ, सभासद आणि महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
10 मिनिट तिथे गेली. अशी प्रत्येक गावात गेले की चार ठिकाण झाली की एक तास असाच जातोय. तर लोकांचं प्रेम आहे म्हणून या ठिकाणी आपल्याला बोलवत आहेत. आज आपण माणसातला माणूस आहे म्हणून आपल्याला हात करताय. दुसरा एखादा नेता असला तरी तासभराची पद्धत तुम्हाला माहिती आहे. त्याचा दौरा पडला की त्याच्या बाहेर कोण चल पण म्हणत नाही. तर त्याला माहिती आहे, ऐकू बी शकत नाही आणि माणसात नाहीच मुळात. त्यामुळे बिन माणसातली बरोबर खूप आदरणीय यशवंतरावजी चव्हाण, महाराष्ट्राचे शिल्पकार, त्यांच्या नावानं पण या ठिकाणी परिवर्तन पॅनल या ठिकाणी टाकलेलं आहे आणि या पॅनलचं आपलं चिन्ह छत्री आहे. त्यावेळेला आपल्याला 21 मतं द्यायची आहेत. पण फार असं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. जेवढ्या मतपत्रिका येतील तिथं जिथं जिथं छत्री दिसल तिथं आपल्याला शिक्का मारायचा छत्री. पूर्वी तर आता काय, आणि सगळी सभासद मंडळी बुजुर्ग आहेत ती. 95 नंतर दोनच शेअर्स या उत्तरमध्ये दिलेत, एक जशराज पाटील आणि दुसरा शहाजी क्षीरसागर.
ही दोन सोडली तर बाकीच्यांना कोणालाही शेअर्स दिला नाही. त्यामुळे कोणी अपेक्षा बी त्यांच्याकडनं केलेली नाही. मध्ये फक्त जरा स्टाईल केली, फॉर्म दिले, म्हणजे आता शेअर्सचे फॉर्म भरून घ्या कर्मचाऱ्यांच्याकडे. पण हे निव्वळ नाटक होतं, बाकीचा काही विषय नव्हता. आज कुणाला इतक्या वर्षात सुचलं नाही, आता तुम्ही शेअर्सला फॉर्म देताय. पण आता माणसं बी फार हुशार झाली, हे पब्लिक है सब जानती है. त्यामुळं असले बोलबोले आता चालायचा दिवस गेले. त्या माध्यमातून आज जर आपण बघितलं तर साधे वारस नोंद सुद्धा यांनी 15-20 वर्षात केलेली नाही. आज 8,500 सभासद असे आहेत की त्यांना वारस नोंदीपासून वंचित ठेवले आणि जेणेकरून ते मतदानात कुठं आले नाही पाहिजेत. आज 38,000 मतदान त्या ठिकाणी मतदारांनी मतदान केलं असतं, पण आज तो आकडा आणलाय 3.5 29-30 हजारांनी. म्हणजे अशा पद्धतीनं दरवर्षी जी काय हे होईल ती नवीन वारस नोंद नाही करायची, हळूच 25-20 असं करत करत कारखान्यावर आपला कब्जा झाला पाहिजे अशी एक भूमिका आहे त्यांची. पण शेवटी वरच्याला काळजी असते. ज्या वेळेला अति झालं, कारखान्यात एक वादळ आलं, वादळात बरंच काय तिथलं नुकसान झालं. आता ती सांगतात की दगड अशी उडली होती वाऱ्याने. आजपर्यंत कुठं ऐकले का दगड वर वाऱ्याने उडतो? त्यामुळे म्हणले कारखान्याचं असं असं झालं. त्या वादळात ह्यांची आमदारकीच गेली. त्या वादळात एवढं मोठं वादळ झालं. परवा दिवशी कारखान्याचं त्यांनी, आता तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी कृष्णा कारखाना 250 कोटीमध्ये एका वर्षात एक्सपान्शन केलं, 13,000 चालतोय. आणि विशेष म्हणजे ह्यांच्या सहीनं त्यांना परमिशन दिली आहे. हे ज्यावेळेला पालकमंत्री सहकार मंत्री होते त्याच वेळेला ह्यांनी ह्यांचं पण मंजूर करून घेतलं. त्यांनी 250 कोटीला काम दिलं, ह्यांनी 418 कोटीला काम दिलं. त्यांचं एका वर्षात चालू झालं, ह्यांचं अजून 3.5 वर्षात चालूच झालं नाही. आणि गडबडीने इलेक्शनसाठी चालू करायला गेले, बॉयलरला एक ESP म्हणून पार्ट असतो पुढच्या बाजूला, जे राख कॅच करतो, तो त्या ठिकाणी ESP फुटला. निसर्गाला सुद्धा काही गोष्टी मान्य नसतात. ते ESP फुटलाय ना, 100% कारखाना पण ह्यांच्याकडनं गेला. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तिथं जर स्फोट झाला तसं मतदार आता ह्यांच्या कारखान्याच्या बी बाबतीत, ह्यांच्या बाबतीत स्फोट करून या ठिकाणी परिवर्तन करणार आहे. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. आज आपण जर बघितलं तर मी आज 3.5-4 महिने होतील आमदार झाल्यापासून. त्यामध्ये सुरुवातीचे 10-12 दिवस सत्कारात गेले, म्हणजे अर्धा महिना तर गेला. काम करायला मला 3च महिने मिळाले होते. पण मी आज सुद्धा त्यांना सांगतो, तुम्ही 1 तास भाषण करता, मी 3-3.5 महिन्यात काय केलं मी सांगतो, आणि तुम्ही 25 वर्षात काय केलं तेवढं तुम्ही सांगा.
आज हनबरवाडी धनगरवाडी असेल, आज 10 वर्ष झालं तेव्हा आम्ही काम करतोय. आज हनबरवाडीचं पहिल्या टप्प्यातलं पाणी निघालं, धनगरवाडीचं निघालं, दुसऱ्या टप्प्यासाठी 25 कोटीची तरतूद केली, 22 कोटीची. आता हनबरवाडीला सुधारित प्रशासकीय मान्यतेला 100 कोटीची तरतूद आपण करतोय. त्याच पद्धतीनं पाल इंदोरी उपसा
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.